नमस्कार सर्वांना, दीपावलीच्या आणि भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आजचा दिवस माझ्यासाठी खास आहे, कारण आज माझा भाऊ मुंबईहून भाऊबीजेसाठी माझ्याकडे आला आहे आणि माझ्या पूर्ण आयुष्यात हे प्रथमच घडत आहे, म्हणून मी आज खूप खूप आनंदी आहे. आणि सोबत आमचे छोटे बाळराजे पण आहेत आणि भाऊबीजेच्या वेळेला त्यांचा जो आनंद आहे तो पण माझ्या भावापेक्षा किंचित जास्तच आहे. खरं तर आजच्या मुलांना ओवाळणं म्हटलं की फक्त वाढदिवसच आठवतो आणि वाढदिवस म्हटल्यामुळे त्यालाही त्याचं फार कौतुक वाटत आहे. फक्त छोटा असल्यामुळे कदाचित असे केक काही तो शोधत नाही आहे. माझ्या भावाला कुंकुम तिलक लावल्यानंतर हे छोटे राजे पण आपणाला तिलक लावायला खूप उत्सुक आहेत. मला पण त्याला तिलक लावायला खूप छान वाटलं. आणि आता माझ्या भावाची ओवाळणी करताना आपली आपल्या हिंदू धर्माची किती सुंदर परंपरा आहे ही. रक्षाबंधनला बहीण भावाकडे जाते आणि भाऊबीजेला भाऊ बहिणीच्या घरी येतो. पूर्वीच्या काळी सासर माहेर खूप दूर अंतरावर असत. अशा वेळी आपल्या माहेरी जायला आणि माहेरवरून आपला भाऊ येणार, ह्या दोन्ही अतिशय सुखद सुखद अशा वाटणाऱ्या त्या गोष्टी होत्या. आणि त्यावेळी ह्या सणांच्यातून आपणाला मिळणारा जो आनंद असे तो फार असे. आता सगळं बदललं आहे. आता कधीही कोणीही कुठेही उठून जाऊ शकतं किंवा मोबाईल आलेत, व्हिडिओ कॉल आलेत. अशा वेळेला ह्याचं महत्त्व आपल्याला तितकं जाणवत नाही, पण ह्या गोष्टी मात्र आपण प्रकर्षाने ध्यानात घ्यायला हव्यात. तर आता आपला ओवाळण्याचा कार्यक्रम. आज माझ्या भावाला ओवाळताना खूप मन भरून आलं आहे. गेली कित्येक वर्षाची माझी इच्छा होती की माझ्या भावंडांनी भावानी माझ्याकडे यावं आणि आज हा अनपेक्षित आला आणि माझी इतक्या वर्षांची इच्छा आज पूर्ण झाली. खूप छान वाटलं. तर आज भाऊबीज, यमद्वितीया असंही म्हणतात याला. यम आणि यमीच्या अतूट प्रेमाची ही कहाणी आणि ही कहाणी आपण ऐकतो. आणि आज भाऊबीजेला या सगळ्यांसोबत हा आनंद शेअर करताना खूप छान वाटतं आहे. आणि भाऊ आल्यावर भाऊबीजेला जेवण काय असणार हे विचारायलाच नको, कारण वार कुठचाही असो, आपल्या भावाला बहीण त्याच्या आवडीचंच करून घालणार. आणि आजकाल सगळ्या भावांची आवड काय आहे हे प्रत्येक भावाला माहीतच आहे. सर्वांना भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.